समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भाजप सरकारच्या लाडकी बहीण योजनेवरील विरोधकांची टीका ही दुर्दैवी असून या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवण्याचा प्रामाणिक प्रयत्न भाजप सरकारने केला आहे, असे मत उद्योजक रमेश पाटील यांनी केले. ते सुखवाडी ब्रह्मनाळ येथे भिलवडी जिल्हा परिषद गटाचे भाजपचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक डॉक्टर महेश पाटील तसेच पंचायत समिती गणाच्या उमेदवार मंजुषा पाटील यांच्या प्रचार फेरी दरम्यान बोलत होते. रमेश पाटील पुढे म्हणाले की लाडकी बहीण योजना, महिला बचत गट, शेतकरी विमा, आरोग्य योजना, पानंद रस्ते अशा विविध लोककल्याणकारी योजना मोदी सरकारच्या माध्यमातून भाजप सरकारने जनतेसाठी राबवल्या आहेत. लाडकी बहीण योजनेतून मिळणारी आर्थिक मदत गोरगरीब महिलांना संसार चालवण्यासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी उपयोगी पडत असल्याने ही योजना महिलांसाठी वरदान ठरली आहे. विरोधकांनी या योजना बंद करण्याची मागणी केली होती, मात्र शासनाने जनहित लक्षात घेऊन ही योजना अविरतपणे सुरू ठेवली आहे. आज विरोधक खोटा प्रचार करून जनतेची व महिलांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु सुज्ञ जनता त्यांच्या भूलथापांना बळी पडणार नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत जनता भाजप पक्षाच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देईल असा ठाम विश्वास रमेश पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रचार फेरी दरम्यान भिलवडी जिल्हा परिषद गटातील भाजप पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सध्या होऊ घातलेल्या दोन हजार सव्वीसच्या जिल्हा परिषद आणि पंचायत च्या निवडणुकानिमित्त मी आज या ठिकाणी प्रचारनिमित्त आलेलो आहे. या प्रचार ह्याच्यामध्ये आम्हाला काल विरोधकांनी लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये दिले जातात आणि त्यांच्याकडून पंधरा हजार रुपये नि काढले जातात असं विरोधकांनी जे टीका केलेली आहे त्या टीकेला मी खरोखर दुर्दैवी मानतो. कारण आज दोन हजार दोनपासून जर महागाई पाहिली तर ती महागाई त्या पद्धतीनं त्या रेटनंच वाढत आहे. परंतु सरकारनं आत्ता लाडकी बहीण असेल, तुमचं बचत गट असेल, शेतकरी विमा योजना असेल, दवाखान्यामधील पाच लाख रुपये मदत असेल आरोग्यासाठी, तसेच शेतकऱ्यांसाठी जे पानंद रस्ते वगैरे असतील, हे सर्व काही जवळजवळ या शेत या मोदी सरकारनं दिलेलं आहे. आणि खरोखर आता एवढी बचत होत्या, बचत गटातून सुद्धा महिलांनी बरीच बचत केलेली आहे. आणि काही महिला म्हणतात की आम्हाला जवळजवळ अठरा हजार रुपये मिळत आहेत तरी आम्ही ती बचत करून आम्ही आमच्या संसारासाठी वापरतोय. विरोधक खरोखर हे बचत हे लाडकी बहिणी योजना बंद करा म्हणून गेलेले होते, संसदेत चाललं होतं, तरीसुद्धा ते खोडून खोडून अक्षरशः या मोदी सरकारनं चांगली योजना दिलेली आहे. सर्व प्रकारे योजना देत असताना सुद्धा उगाच खो कोणता तरी खोटा प्रचार करून आणि लोकांच्या समोर काहीतरी मांडून लोकांची, या महिलांची, लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत चालू आहे. तरी सर्वांनी विचार करून मतदान करावं आणि परत एकदा भाजपला निवडून द्यावं ही विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.